नगर तालुक्यातील नारायणडोह या गावात झालेल्या पावसामुळे नवीन पुलाचं काम चालू झाल्यानं सुरू करण्यात आलेल्या पर्यायी मार्गावरील पूल वाहून गेल्यानं अनेक नागरिकांचा गावांचा संपर्क तुटला होता. नगर तालुक्यातील विविध गावात जोरदार पाऊस झाल्याने तसेच नारायणडोह येथील दुपारी झालेल्या पावसामुळे नवीन पुलाच्या अपूर्ण कामामुळे बाजूचा पर्यायी मार्गावरील पूल वाहून गेलाय. यामुळे उकडगाव, मांडवा, लोणी सय्यदमीर अशा अनेक गावांचा संपर्क तुटलाय. नदी नाले भरून वाहत असल्यानं शेती कामं बंद पडली आहे. शाळेचे विद्यार्थी शाळेत अडकून पडले होते. नारायणडोह रस्त्याचं काम कित्येक दिवसांपासून रखडल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. अगोदरचा पूल तोडून ठेकेदारानं तुटलेल्या पुलाच्या कडेनं तात्पुरता भराव टाकून रस्ता सुरू केला होता, पण तो देखील या पावसात वाहून गेल्याने नागरिकांची गैरसोय झाली. ठेकेदाराने तुटलेल्या पुलाच्या कडेने तात्पुरता भराव टाकून रस्ता सुरू केला होता. मूळ पूल मजबूत असल्यानं त्यावरून वाहतूक सुरू होती. नारायणडोह रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर ठेकेदाराने अगोदरचा पूल तोडून पूर्णपणे उद्ध्वस्त केला. मात्र ठेकेदाराने बांधकाम विभागाचे नियम न पाळताच पावसाळा सुरू झाल्यावर रस्ता खोदण्याची आणि पूल तोडण्याची जी घाई केली ती घाई पुन्हा नवीन रस्ता बनवताना आणि पुलाचं काम करताना केल्याचं दिसलं नाही. नारायणडोह रस्त्याच्या कामाला सुरुवात होऊन सात महिने उलटलेत, मात्र अद्यापही रस्ता अस्ताव्यस्त खोदलेला आहे. पूल तोडल्यामुळे अनेक दिवस रस्ता वाहतुकीसाठी अरुंद अवस्थेत होता. नागरिकांच्या तक्रारी वाढू लागल्याने ठेकेदारानं पुलाच्या कडेनं ओढ्यातून तात्पुरता मुरुम टाकून रस्ता सुरू केला. मात्र आता पुन्हा जोराचा पाऊस झाल्यानं टाकलेला मुरुम वाहून गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पुन्हा हा नारायणडोह रस्ता वाहतुकीसाठी बंद होणार आहे. नारायणडोह गावातील मुख्य रस्ता अरुंद असल्याने गावातील वाहतुकीसाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या कामासह पुलाच्या कामाकडे तात्काळ लक्ष देणं आवश्यक आहे. बांधकाम विभागाच्या मार्गदर्शक सूचना, नियम या ठिकाणी पाळले नसल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. तरी बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या रस्ता पाहणी देखभालीसाठी नेमणूक केलेल्या अभियंता आणि ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी Rafiq Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in A L Entertainment.